आता मणी माऊसाठी आपण दूध घेऊन जाऊ. सर्व साहित्य असं छान मिक्स करून घेतलं आहे, हे बघा एकसारखं. आणि त्यामध्ये आपण लाडू खायला वेळ मिळालेला नाही, तर आपण आता जेवणासोबत लाडूही खाऊ. असं एकदम बिग साईज पेरू आहे, बघू शकताय. तर कोणता हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं सफरीत सरिता चॅनलमध्ये. सर्वांना गुड मॉर्निंग. घड्याळात वाजलेली आहे 8, तरी भरपूर अशी थंडी वाजते. अगोदर फक्त स्वेटर घालून बाहेर निघायची डेअरिंग केली, पण इतकी कानांना हवा लागते. परत मग स्कार्फ घेतला आणि कानांना असं गुंडाळून घेतलंय. आता हे बघा, आज अजून गेट काय उघडलेला नाही आहे, कारण पूर्वा दिदीची आज लेट शाळा आहे 12:30 वाजता. आणि थंडी थंडी करत दादूही उठला नाही. आज शनिवारी त्याची सकाळी असते शाळा, पण मग तो बोलला मम्मी थंडी आहे, तर मग त्याचे पप्पा बोलले जाऊ दे आज त्याला सुट्टी देऊन टाकू. अशा पद्धतीने आपली गुड मॉर्निंग झालेली. तर थोडी लेटच गुड मॉर्निंग आहे आज. आता 8 वाजलेले, आता गेट उघडून आणि बाहेरचं आवरून येऊया. पण माऊ आलेली, माऊचं म्याव म्याव चाललेले. आता थोडं 2 मिनटं गेट उघडायचं थांबवते, अगोदर तिला दूध देते आणि मग बघू. मलाही आता चहा प्यावं वाटतंय, तर मीही चहा पिऊन घेते, कारण थंडी काही जरा जास्तच आहे. तुमच्याकडे आहे का थंडी? मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर सर्वांना परत एकदा गुड मॉर्निंग. इथे आपला चहा आणि इकडे ही माऊ. अशी गुड मॉर्निंग झालेली आहे. तू म्याव म्याव कर, मग देते तुला दूध. हो, आणि मी आता चहा पिते आणि तिला दूध देते लगेचच. हे बघा, आता ती चहासुद्धा पिऊ देत नाही, चाललाय आरडाओरडा. कर तू आरडाओरडा कर, मी चहा पिईल आज तेव्हाच तुला दूध देईल, कारण मला भरपूर अशी थंडी वाजली. आता मणी माऊसाठी आपण दूध घेऊन जाऊ. कपात पिऊ का काय असं होऊन जातं तिला. तिचं भांडं थोडं मोठं करावं लागेल, कारण तिचं एवढी मोठ्या प्लेटमध्ये द्यावं तरी तिचं पोट भरत नाही, थोडा वेळात लगेच येऊन लागतं. दुसरंच भांडं करते त्याला मी आता. सरक इकडं थोडीशी. आता ती दूध पिते. चला आपण आता हा कप ठेवून देते आणि लगेच जाऊया बाहेरचं झाडून येऊया. इथं आपली तुलसी मैया. आणि आपण आता जाऊया बाहेर. गेट वगैरे उघडून आणि बाहेर आवरून घेते आता लगेच. हे जाड कपडे होते त्याच्यामुळे काल सुकलेले नाही, तर बाहेरच ठेवलेले. जाड पॅन्टी होत्या ना. आणि पेपरही आलेला आहे. अरे वा, छान झाले. असं मध्ये टाकलं ना पटकन लक्षात येतं, गाडीला वगैरे लावून ठेवलं की मग लक्षात येत नाही. लोकमत 14/12/24 काय आलेलं आहे, काहीतरी शिबिर आहे वाटतं हॉस्पिटलमध्ये, त्याचं पॉम्पलेट आलेलं आहे. आणि ही पुरवणी असा पेपरही आलेला आहे. आणि आता आपण पेपरमध्ये देऊन येते आणि मग लगेच बाहेरचं आवरून घेते.
आपली झाडझूड चालू आहे आणि आता पूर्वदिती निघाली आहे मंदिरामध्ये. नगर परिषदेचं पाणी आलेलं आहे, प्यायसाठी भरून ठेवावं लागतं, तर तेही भरले. आता आपण फुलं वगैरे तोडेल आता ती आणि मंदिरात जाईल. हे बघा इकडे पाणी आलेलं आहे, सर्वांचं पाणी मारायचं काम चालू आहे, कोण गाडी धुतंय. आणि आपण हे प्यायसाठी भरून घेतलेले, प्यायसाठी भरून घ्यावं लागतं आणि वापरायसाठी आपल्याला बोरिंग आहेच इथे. काय गं फुलं त्या तिकडे झेंडूचे पण आहे पण ना, ते झेंडूच्या झाडाला पण आहे. इथं पण वरती गेले जास्त आज. घड्याळात वाजलेले 10. पूर्वा दिदी गेली आहे क्लाससाठी आणि दादू इथे आपण बनवलेला मेथीचा लाडू खातोय. बोलला खूपच छान झालेला आहे मम्मी, एकदम मस्त परफेक्ट. आणि बाहेर असं मस्त ऊन आलेलं आहे, कोवळं कोवळं. मणिमाऊ गेलेली आता फिरायला. आणि इकडे आपल्याला वांग्याचं भरीत बनवायचं, त्याच्यासाठी छान वांगे स्मॅश करून घेतलेले वाफवून आणि ते कांदाही कापून ठेवलेला आहे. तर आपण आता स्वयंपाक बनवूया. पीठही भिजवून ठेवलेलं आहे. आता पोळ्या, वांग्याचं भरीत पूर्वाला टिफिनसाठी. आज तिची दिवसभराची शाळा आहे, त्याच्यामुळे तिला आता वांग्याचं भरीत आणि पोळी असा दिवसभराचा डब्बा देऊया. असं तिचं सकाळच्या वेळेत राहतं, त्यावेळेला छोटं मोठं दिलं तरी चालून जातं. वांगे असे स्मॅश करून घेतले आणि एक प्लेटमध्ये काढून घेतले. आणि त्याच कढईत आपल्याला आता वांग्याचं भरीत बनवायचं आहे. तर आपण आता कढईमध्ये 1.5 उगळी तेल टाकू. ही एक उगळी आणि ही एक अर्धी, असं 1.5 उगळी. हे बघा ह्या मापामध्ये 1.5 उगळी तेल घेतले. गॅस फुल केला आहे. आता तेल तापवून घेऊ. तेल, जिरे, मोहरी, कढीपत्ता आणि कांदा टाकलेला आहे. आता हा कांदा चांगला लालसर होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. छान परतवायचा आहे तो, म्हणजे मग आपल्या भाजीची टेस्ट छान लागते. कढई मी तीच घेतलेली ज्यामध्ये आपण वांगे वाफवले होते, त्यामुळे थोडीशी कढई खराब आहे. इथे कांदा छान परतवला गेलेला आहे. त्यावर आता आपण अगदी थोडीशी हळद टाकूया आणि अर्धा चम्मच रेग्युलर तिखट टाकायचं आहे आणि अर्धा चम्मच आपल्याला काश्मीरी तिखट कलरसाठी टाकायचं आहे. आणि आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ टाकलं आहे थोडंसं आणि कोथिंबीर थोडी टाकून घेतली. जे आपण वाफवून घेतलेले वांगे होते तेही त्यामध्ये आता मिक्स करून घेऊ. एकसारखं सर्व मिक्स करून घ्यायचं आहे यामध्ये. सर्व साहित्य असं छान मिक्स करून घेतलं आहे, हे बघा एकसारखं. आणि त्यामध्ये आपण आता शेंगदाण्याचं कूट टाकूया थोडासा. पूर्व दीदीला भरितामध्ये असं जाडसर शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आवडतं, आपण थोडासा टाकून घेऊ आणि मिक्स करून देऊ.
आणि थोडा वेळ आता झाकण ठेवून आणि त्याच्यामध्ये थोडीशी वाफ भरू देऊ. तयार झालेलं आपलं वांग्याचं भरीत. तुम्ही दोन प्रकारे करू शकता. हिरव्या मिरच्या टाकून येलो कलरमध्येही छान लागतं आणि हे असंही छान लागतं. पूर्वा दीदीला अशा पद्धतीने आवडतं म्हणून मग मी ह्याच पद्धतीने बनवलं. 11:15 वाजले. पूर्वा दीदी क्लासवरनं आलेली आहे. आपण आता तिचा टिफिन भरून घेऊ. तिची सर्व शाळेची तयारी करते ती. आता स्कूल आहे तिला लगेचच 12 वाजेला, 11:45ला घरातनं जाईल ती. आणि इथे आपण आता तिच्यासाठी वांग्याचं भरीत बनवलेलं आहे, ते भरले डब्यामध्ये आणि बॉटलही भरून ठेवलेली आहे. इथे शेंगदाणे भाजून घेतलेले आहे, आपल्याला शेंगदाणा चटणी बनवायची आहे ना त्यासाठी. आणि आता तिचा टिफिन भरून घेऊ आपण. आता टिफिनला आहे वांग्याचं भरीत आणि पोळी. आणि आपल्याला आता एखादी भाजी बनवा लागेल. बघू आता विचारून बघते काय बनवू परत एकदा. ही कोरडी झाली, एखादी रश्श्याची भाजी करावी लागेल. असं काहीच आपण आता हिचा टिफिन पॅक करू. आणि ती तयारी करते बाकीची सर्व. तिला आता दिवसभर शाळा आहे, त्याच्यामुळे असं स्टीलचा डब्बा दिलेला आहे. सकाळच्या वेळेमध्ये असं थोडा वेळ राहतो आणि कोरडं असतं काहीसं, त्याच्यामुळे तो प्लॅस्टिकचा डब्बा चालून जातो. आता तिचा टिफिन पॅक केला आहे, त्याला पिशवी वगैरे लावते. पूर्वा दीदीला आपण आता जेवायला देऊया. ती जेवण करून आणि मग जाईल, कारण आता दिवसभर शाळा राहील तिची. आता 12 वाजेला गेली की ती 5 वाजून जाईल तिला यायला. आपण जो मेथीचा लाडू बनवला आहे तो दिला आहे तिला जेवणामध्ये. इकडे बघा, रोजच्या खाण्यासाठी असे छोट्या डब्यामध्ये काढून घेतलेले आपण मेथीचे लाडू. त्याची रेसिपी आपल्या चॅनलला टाकलेली आहे, तीही जाऊन बघा. आणि असे जास्तीचे सर्व असे मोठ्या डब्यामध्ये भरून ठेवलेले भरपूर तयार होतात तेवढ्या प्रमाणामध्ये. तुम्ही ती रेसिपी नक्की ट्राय करा. आणि आपली पूर्वा दीदी इथे जेवण करते. 12 वाजायला 5 मिनटं बाकी आहे. इथे बाबांचा नाश्ता वगैरे झाला आहे, ते फ्रेश झालेले आहे. आणि आजी इकडे लाडू खात आहे. आपण कडू लाडू बनवलेले मेथीचे ते खात आहे. आणि पूर्वा दीदी आता स्कूलला निघाली आहे. बाय बाय पूर्वा दीदी.
बाय.
काय राहिले? आणि तिची फ्रेंडही आलेली आहे. पूर्वा दीदीला बाय केलं आणि त्यानंतर आता इथे पिठलं बनवलं आहे साधं सिंपल. आणि इकडे भात लावायचं आहे आपल्याला. पाणी गरम करून घेतलं, त्यावर आता तांदूळ धुवून टाकले. पिठलं आणि भात आणि वांग्याचं भरीत पोळी असं काही आजचं दुपारचं जेवण आहे. आणि दादू इथे जेवण करतोय. पूर्वा दीदी जेवण करून गेली स्कूलला. आता वाजलेले आहे घड्याळामध्ये 12 वाजून 10 मिनटं झालेले. अजून पूर्वाचे पप्पा काय आलेले नाही, ते आल्यानंतर जेवण करू आपण.
आता घड्याळात वाजले आहे 12 वाजून 55 मिनटं झालेली. आपण आता जेवण करूया. पूर्वाचे पप्पा घरी आलेले. तर जेवणामध्ये आहे पिठलं भात, वांग्याचं भरीत, पोळी आणि शेंगदाणा चटणी बनवली आपण ती, लोणचं आणि त्यांनी भत्ता आणला आहे येताना आणि त्यासोबत कांदा, लिंबू, मिरची आलेली आहे. आणि आपण सकाळच्या वेळेमध्ये आपल्याला लाडू खायला वेळ मिळालेला नाही, तर आपण आता जेवणासोबत लाडूही खाऊ. असं काहीसं छान छान जेवण आहे. आपण आता जेवण करूया. 5 वाजून 15 मिनटं झालेले आणि आपली पूर्वा दीदी आलेली आहे.
आता 32. काय आउट केलंय?
प्रतीक दादा आणि त्याचे पप्पा इथे बॅट बॉल खेळत आहे. आपल्याला आता जेवायचं आहे, पण आता यांचा डाव चाललेला आहे, तर तो कंप्लीट होऊ देऊ आणि मग जेवण करूया.
तू खेलेगी?
मे नको नको. सकाळच्या वेळेत दूध काय आणलेलं नव्हतं, त्याच्यामुळे आता येताना घेऊन आलेले. भरपूर असं दूध आणलेलं आहे. आता ते आपण गरम करायला ठेवलेलं आहे आणि एक साईडला आपला स्वयंपाकही रेडी आहे. आणि इकडे आपल्याला दत्तगुरू माऊलींचा प्रसादही मिळालेला आहे. यांच्या आत्या इथे गावामध्येच राहतात, त्या शिंगव्याला गेल्या होत्या, त्यांनी आपल्यासाठी मस्त प्रसाद पाठवला आहे. माऊलींचा प्रसाद भेटलेला आहे आपल्याला. आणि वानोळ्यामध्ये त्यांनी सीताफळ, पेरू बघू शकता किती मोठा पेरू आहे, एकदम छान. आणि लिंबाचं लोणचंही पाठवलं आहे त्यांनी. चला आपण आता जेवण करूया. एकदम बिग साईज पेरू आहे, बघू शकताय. तर कोणता प्रकार आहे मी यांना विचारलं तर ते सांगताय. कुठलं आहे?
तायवान.
तायवान पेरू आहे हे बघा.
चांदवड तालुक्यात खूप लागवड झाली त्याची.
हो ना.
सगळे बिग साईज एकदम भारी. 1 किलो 2च.
अरे वा. आज जरा वेळेमध्ये जेवण झाले आणि सर्व आटपून आपण आता शेकोटीकडे आलो आहे. शेकोटीजवळ थोडा वेळ टाइमपास, गप्पा गोष्टी केल्यावर दिवसभराचा सर्व शीण निघून जातो आणि अगदी फ्रेश फ्रेश वाटतं आणि थंडीपासूनही बचाव होतो. भरपूर थंडी आहे तर असं शेकोटीचा आनंद घ्यायला खूप मजा येते. तुम्ही पण अशी शेकोटी पेटवता का? शेकोटी पेटवत असाल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि शेकोटीचा असाच आनंद घ्या. आपले जेवण वगैरे झाले, त्यानंतर भांडे वगैरे आवरून सर्व कामं आवरून आपण आता शेकोटीकडे आलो आणि शेकोटीजवळ थोडा वेळ थांबून आता घराकडे चाललो आहे. तर मी आता व्हिडिओचा इथेच एंड करते. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या चॅनल कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. आपल्यासोबत प्रतीकचे पप्पा आणि प्रतीक दोघंही आलेले. पूर्वा दिदी अभ्यास करते, आजी बाबा फोन बघत होते अजून, आता बहुतेक कदाचित झोपलेही असतील. तर चला आपण आता जाऊया घराकडे. गुड नाईट सर्वांना, बाय बाय.